ऐतिहासिक कार्यक्रमात मला बोलण्याची संधी मिळेल असं मला वाटलं नव्हतं. नाहीतर मंचावर जी मंडळी बसली आहेत त्यात मी बोलण्याच्या काय बसण्याच्याही पात्र नाही. अटलजी आहेत, सहा वर्ष हिंदुस्थानचे पंतप्रधान होते, भारत सम्राट आहेत. बाळासाहेब आहेत, साऱ्या हिंदूंच्या हृदयाला अशी त्यांनी गवसणी घातली आहे की हिंदू हृदय सम्राट आहेत. जॉर्ज आहेत, कितीही पदं त्यांनी भूषवली असली तरी त्यांच्या मागे एकच शब्द लागतो म्हणजे तो बंद सम्राट आहेत. आजकाल त्यांनी मुंबई बंद केलं नसलं तरी पार्लमेंट बंद करत असल्यामुळं बंद सम्राट हा शब्द त्यांच्याबरोबर आजही लागू आहे. शरदरावांच्या रूपाने जाणते राजे इथे आहेत म्हणजे अजून एक सम्राट आहेत. बाबासाहेब पुरंदरेंच्या रूपाने शब्द सम्राट आहेत. इतक्या सम्राटात कुणीतरी सम्राज्ञी असली पाहिजे म्हणून स्वरसम्राज्ञी असलेल्या लताजी सुद्धा इथं बसलेल्या आहेत. आणि त्या कोपऱ्यात राज आणि या कोपऱ्यात उद्धव असे दोन छोटे सम्राट आहेत. आता एवढ्या डझनभर सम्राटामध्ये कुणीतरी भाट असला पाहिजे म्हणून बहुधा मला इथं बोलावून पहिल्यांदाच भाषणाची संधी दिलेली आहे असं दिसतं. बाळासाहेबांचं हे जे चित्रचरित्र आहे हे या मंचावर बसलेल्या फक्त तीन लोकांनीच पाहिलंय. एक राज, कारण तोच याचा मालक आहे. दुसरे अटलजी आहेत, कारण प्रकाशक आहेत, कारण बुवा आपण काय प्रकाशित करतो हे आधी पाहिलं पाहिजे म्हणून त्यांनी मागितलं. तिसरा मी आहे, कारण आत्ता राजभवनात मी अटलजीला घ्यायला गेलो त्यावेळी ते पुस्तक तिथं पडलं होतं आणि म्हणून मी ते चोरून पाहिलं. आणि ते पाहिल्यानंतर मी एवढं सांगू शकतो की बाळासाहेबांची भीष्म प्रतिज्ञा होती, मी आत्मचरित्र लिहिणार नाही. आता पुष्कळ लोक भीष्म प्रतिज्ञा करतात, पण भीष्मानंतर आपली प्रतिज्ञा पाळणारा जर एक माणूस कोणी असेल तर ते बाळासाहेब ठाकरे. त्यांनी ती प्रतिज्ञा पाळली.
परंतु राज त्यांचाच पुतण्या, त्यांनी त्या प्रतिज्ञेला बगल दिली. महाभारतात अशा पुष्कळ बगला आहेत, पण तेवढा वेळ माझ्याजवळ नाही आहे. आणि अशी बगल दिली की त्यांनी सांगितलं की हे लिहायचं थोडंच आहे, हे बघायचं आहे. पण आपल्या सगळ्यांना माहित आहे, विशेषतः पत्रकारांना माहित आहे की एका चित्राचा परिणाम हा एका अग्रलेखापेक्षा किंवा हजारो शब्दांच्या लेखापेक्षा मोठा असतो. आणि म्हणून कोणीतरी पत्रकारांनी ज्यावेळी लिहिलं की हजार रुपयाचं पुस्तक, हा आपला मराठी स्वभाव. मी राजला म्हटलं की ह्या पुस्तकाची किंमत हजार रुपये तू इतकी कमी ठेवली आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगू शकतो की राज जे करतो ते नेत्रदीपक असतं. आणि म्हणून सर्वप्रथम मी राज ठाकरेंचे हार्दिक अभिनंदन करतो की बाळासाहेबांचं एक अविस्मरणीय असं चित्र चरित्र त्यांनी तयार केलं. आणि मी आपल्याला ग्वाही देऊ शकतो, ह्या पुस्तक विक्रीचं कमिशन मला नाही, पण मी आपल्याला ग्वाही देऊ शकतो की हे जर पुस्तक हातात घेतलं तर तासोन तास आपल्याला चाळत बसता येईल अशा पुस्तकाची ही ताकद आहे. बाळासाहेबांच्या लग्नपत्रिकेपासून ते त्यांच्या विचारापर्यंत प्रत्येक गोष्ट इतक्या सुंदरपणे मांडले. आणि म्हणून मी म्हटलं की खरं तर बाळासाहेबांनी चरित्र, आत्मचरित्र लिहावं अशी आमची इच्छा आहे. ते ऐकणार नाही ही गोष्ट वेगळी, पण इच्छा आहे. कारण बाळासाहेबांचं चरित्र लिहिता येत नाही, कारण ते जसे बोलतात, वागतात, विचार करतात असा दुसरा माणूस भूतलावर नाही. त्यामुळं ते स्वतःबद्दलच लिहू शकतात. परंतु आता ते लिहिणार नसल्यामुळं हे पुस्तक आलंय. आणि या पुस्तकाचं वर्णन करायचं तर मी एवढंच म्हणेन की जर बाळासाहेबांनी कधी आत्मचरित्र लिहिलं असतं तर त्यांच्या भाषेनुसार ते सूर्यासारखं दाहक झालं असतं. पण बाळासाहेबांच्या सूर्याची दाहकता चंद्राच्या शीतलतेत बदलण्याची ताकद ह्या चित्रचरित्रात Raj ठाकरे यांनी करून दाखवलेली आहे. आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेचं हिंदू धर्मातलं, कारण हा फर्स्ट जानेवारी नाही आहे, मदर्स डे नाही आहे, फादर्स डे नाही आहे, व्हॅलेंटाईन डे नाही आहे, त्यामुळं अक्षय तृतीया काय आहे असं थोडासा आजकाल लोकांना माहीत नसतं. म्हणून अक्षय तृतीयेचं महत्त्व हे आहे की अक्षय तृतीयेला जर आपण एखाद्या देवतेचं पूजन केलं तर ते पूजन हे अतिशय पवित्र आणि अक्षय राहतं अशी त्याची संकल्पना आहे. आणि या पुस्तकाच्या रूपाने मला वाटतं राजने आपल्या देवतेचं अक्षय पूजन करण्याचा विक्रम या क्षणी केलाय.
माझ्या भाषणाच्या समारोपात पाच वाक्य. मला बाळासाहेब का आवडतात? पुष्कळ वाक्य आहेत, परंतु त्यातली पाच मी निवडायचा प्रयत्न केलाय. राज इतकं निवडण्याचं माझं कौशल्य नाही. पहिली गोष्ट म्हणजे कदाचित हा असा एकमेव नेता आहे की ज्याच्या ओठात आणि पोटात याच्यात काहीही अंतर नसतं, असा ज्याला पूर्ण पारदर्शी नेता आहे. दुसरा गुण मला आवडतो, हिंदुस्तान सोडा हो आपला, जगाच्या इतिहासात मी असं बोललोच नव्हतो असं खुलासा न करणारा जर एकमात्र नेता असेल तर त्याचं नाव बाळासाहेब ठाकरे आहे. आयुष्यात त्यांनी मी असं बोललोच नव्हतो असं कधी म्हटलंच नाही, कारण ते बोलण्याआधी वा नंतर नाही, बोलतानाच विचार करत असतात आणि त्याच्यानंतर ते त्याची चिंता करत नाहीत. तिसरं मला बाळासाहेबांचं वैशिष्ट्य जे आवडतं, बाळासाहेबांनी जरी पाऊणशे वय ओलांडलं असलं, शिवसेना जरी वयस्कर झाली असली तरी शिवाजी पार्कवरच्या बाळासाहेबांच्या सभेचं सरासरी वय कधी पंचवीस वर्षाच्या पलीकडं गेलं नाही, अशी तरुणांना हाक घालणारा दुसरा एवढा नेता नाही. चौथं, मराठी माणूस म्हणजे चुकून पुस्तक प्रकाशनाला एकत्र आपण आलो तर केवढी चर्चा सुरू झाली की कोण एकत्र आले. याचा अर्थ असा आहे की मराठी माणसं एकत्र येत नाहीत, पण मराठी माणूस एकत्र येऊ शकतो हे शिवसेना स्थापन करून करून दाखवण्याचा पराक्रम करणारा एकमेव नेता म्हणून मी बाळासाहेब मला आवडतात. आणि अंतिम, हिंदू म्हणजे किराणा दुकान. किराणा दुकानात सगळं मिळतं पण किराणा मिळत नाही. तसं हिंदुत्वात सगळे असतात पण हिंदू नसतो. हिंदू हिंदू म्हणून कधीही मत देत नाही, तो जातीवर मत देतो. मला वाटतं हिंदुस्थानच्या इतिहासात हिंदू हिंदू म्हणून मत देऊ शकतात हे सिद्ध करणारा पराक्रमी नेता म्हणून जर ओळखायचं असेल तर ते बाळासाहेबांना. आणि मला असं वाटतं की जशी सृष्टी ही पंचमहाभूतावर अवलंबून असते तशी बाळासाहेबांची प्रतिसृष्टी ही या पंचमहाभूतावर अवलंबून आहे. त्याची दृष्टी आपल्याला हवी असेल तर आपण हे चित्रचरित्र स्वतः विकत घेऊन वाचावं, एवढीच विनंती. धन्यवाद.